नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव स्टेशन येथील अमरहिंद मित्र मंडळाचे हे 53वे वर्ष असून दरवर्षी या मंडळात मोठ्या थाटामाटात गणेशोत्सव साजरा केला जातो. भव्य रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर असे अनेक सामाजिक उपक्रम या मंडळाद्वारे दरवर्षी आयोजित केले जातात, अशी माहिती मंडळाचे यावर्षीचे अध्यक्ष कैलासवासी राजूभाऊ पानकर यांचे चिरंजीव चेतन पानकर यांनी दिली. सार्वजनिक गणेशोत्सवात सामाजिक भान ठेवून समाजोपयोगी प्रकल्प राबवण्याकडे या मंडळाचा कल आहे. नेत्र तपासणी शिबिरात सहभागी रुग्णांना मोफत चष्मे वाटप केले जाते, तर ज्या रुग्णांना मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियेची गरज आहे अशा रुग्णांची मोफत शस्त्रक्रियाही या शिबिराद्वारे केली जाते. गणेशोत्सवात अशा प्रकारे समाजोपयोगी प्रकल्प राबविणे हे खरंच कौतुकास्पद आहे. भव्य देखावे, विद्युत रोषणाई या सर्वांवर खर्च करण्यापेक्षा समाजासाठी उपयुक्त प्रकल्प राबविण्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते आग्रही असल्याचं माजी नगरसेवक संतोष शिंदे यांनी Maharashtra Live 1शी बोलताना सांगितलं.
आता हे आपलं 53 वर्ष आहे आपलं अमरहिंद मित्रांचे आणि उपक्रम सालाबादप्रमाणे होत असतात. यावेळेस आम्ही रक्तदान शिबिर घेतलं, नेत्र तपासणी घेतली. 50 आमचे हे आलेत पिशव्या रक्तांच्या. दरवर्षीप्रमाणे यावेळेस थोडं कमी झालं, पण दरवर्षी भरपूर प्रतिसाद असतो, यावेळेस कमी आला. तर आम्ही सालाबादप्रमाणे आम्ही सारखंच उपक्रम चालू असतात. 100 जणांचे चेकअप झालेले आता, अजून तरी दुपारपर्यंत अजून भरपूर होतील संख्या. आणि तसं आपण आधीमध्ये घेत असतो, तर एक विजन म्हणून संस्था आहे, त्याच्यामार्फत आपण त्यांना चष्मे वाटप, लांबचा दूरचा हे चष्मे वाटप करत असतो दरवर्षीप्रमाणे. तर आणि गणपतीचे आपण ह्या टायमाला पण आम्ही वेगळं प्रकरण करत असतो.
तर आता या पेशंटमध्ये जर समजा कोणी मोतीबिंदूचे पेशंट्स असतील तर त्यांच्या ऑपरेशनची काही सोय करणार आहात?
मोफत आहे ना ऑपरेशन त्यांची. तशीच हां, मोतीबिंदूचे त्यांनी सांगून ठेवलेलं सर, त्यांचे ऑपरेशन आहे आतमध्ये.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.